नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. आज आपण आज आपण एक नवीन सॉफ्टवेअरबद्दल माहिती पाहणार आहोत, जेणेकरून आपल्या कम्प्युटरमधील जे पण फाईल्स असतील तो एकदम सोप्या पद्धतीने आपण सापडू शकतो. जसे की पी डी एफ असतील, जे पी जी फाईल असतील, पी एन जी फाईल असतील, एम पी थ्री फाईल्स असतील, व्हिडिओ फाईल्स असतील, ते आपण एक्सटेन्शननुसार सर्च करू शकतो. जसे की आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं असे आहे पहिल्यांदा सॉफ्टवेअर, तर गुगल क्रोमवरती जाऊन आपल्याला एक सॉफ्टवेअर जो आहे त्याचं नाव टाईप करायचं आहे, V O I D tools नावाचं, V O I D tools या वेबसाईटला ओपन करायचं आहे. एव्हरीथिंग नावाचं सॉफ्टवेअर आहे बघा, एव्हरीथिंग नावाचं, इथून आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर कम्प्युटरमध्ये हे जी डाउनलोड फाईल आहे, एक ते दोन एम बीचीच फाईल आहे, त्याला इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर अशा प्रकारचं सॉफ्टवेअर ओपन होईल. तर या सर्च बॉक्समध्ये आपल्याला जो पण एक्सटेन्शन असेल त्यानुसार आपल्याला नाव टाका टाईप करायचं आहे. जसे की पी डी एफ आपल्याला टाईप करायचं आहे. जितक्या पण पी डी एफ आपल्या फाईल असतील कम्प्युटरमधील ते इझिली आपल्याला इथं सर्च होतील. त्यानंतर आपल्याला जर पी एन जी नावाचं एक्सटेन्शन आहे फोटोचं, ते आपल्याला सर्च करायचं असेल करायचं असेल तर आपल्याला पी एन जी टाईप करायचं आहे. जेवढ्या पण कम्प्युटरमध्ये पी एन जी फाईल्स असतील ते आपल्यासमोर शो होतील. जसे की J P G, J P G जर आपल्याला सर्च करायचं असेल तर जे पी जी फाईल्स आपल्यासमोर शो होतील. तसेच एम पी थ्री फाईल्स आपल्याला सर्च करायचे असतील, एम पी थ्री टाईप करायचं आहे. इथं जेवढ्या पण कम्प्युटरमध्ये एम पी थ्री फाईल्स असतील ते आपल्यासमोर शो होतील. अशाच प्रकारे नवीन नवीन सॉफ्टवेअरबद्दल माहिती पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.